विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये टिळक युगाची माहिती पाहणार आहोत. भारतीय स्वातंत्र्य लढा आणि या स्वातंत्र्य लढ्यातील टिळकांचे योगदान या बाबी अभ्यासत असताना जे टिळक युग आहे या टिळक युगाचा अभ्यास करत असताना लोकमान्य बाळ गंगाधर टिळक ज्यांनी 1907 ते 1920पर्यंत त्यांचा कालखंड जो टिळक युग म्हणून ओळखला जातो, या कालखंडामध्ये त्यांनी जवळपास 13 वर्ष जहाल विचार प्रणाली आणि या विचार प्रणालीचा तत्कालीन ब्रिटिश शासन व्यवस्थेविरुद्ध होणारा उठाव किंवा आंदोलन हे सक्रिय बनवण्याचं काम त्यांनी केलं आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्यासारखेच लाल लाल म्हणजेच लाला लजपतराय आणि पाल म्हणजे बिपिनचंद्र पाल यांनी तत्कालीन स्थितीमध्ये लाला लजपतराय यांनी पंजाबमध्ये, बिपिनचंद्र पाल यांनी बंगालमध्ये आणि बाळ गंगाधर टिळक यांनी महाराष्ट्रामध्ये जहालवादी विचारसरणी जी अंगीकारली आणि त्याचाच परिणाम म्हणजे भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी एक पोषक वातावरण निर्माण झाले. आज आपण लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि या लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचं जे युग म्हणून ओळखलं जातं त्या युगाबद्दलची माहिती पाहणार आहोत. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जो कालखंड म्हणजेच 1907 ते 1920 या काळामध्ये अखिल भारतीय काँग्रेसच्या व्यासपीठावरून जहाल मतांचा किंवा प्रभाव निर्माण करणारा एक प्रभावी नेतृत्व म्हणून त्यांना पाहिलं जातं. आता लोकमान्य टिळक आणि लोकमान्य टिळकांच्या अगोदरची पार्श्वभूमी थोडक्यात आपण पाहू. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या अगोदर जी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना म्हणजेच 1885मध्ये जी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस स्थापन झाली, 1885 ते 1907चा कालखंड म्हणजे या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा पहिला कालखंड म्हणून ओळखला जातो. त्यानंतर 1907 ते 1920चा कालखंड म्हणजे लोकमान्य टिळकांचं प्रभुत्व असणारा कालखंड. त्यानंतर जो 1920 ते 1947 पर्यंतचा कालखंड म्हणजे महात्मा गांधी यांच्या यांचा कालखंड म्हणून ओळखला जातो. कालखंडाचा जर विचार करता जो जहालवादी विचार प्रणाली ही लोकमान्य टिळकांचं कालखंड म्हणून ओळखला जातो. सर्वप्रथम आज आपण लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या प्रारंभीचं जीवन म्हणजेच बालपण याबद्दल थोडक्यात माहिती पाहू आणि त्यांनी केलेल्या टिळक युगातील महत्त्वपूर्ण घटना म्हणजे टिळक युगातील घडलेल्या घटना घडामोडीचा सारांश रूपाने थोडक्यात माहिती पाहणार आहोत. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म ज्या कोकणातील दापोली तालुक्यातील चिखलगाव या ठिकाणी 23 जुलै 1856मध्ये झाला. त्यांचं पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होतं. तो कालखंड म्हणजे 1856-57चा कालखंड म्हणजे ब्रिटिश शासनाविरुद्ध जो उठाव झालेला होता आणि हा उठाव झाल्यानंतर ब्रिटिश शासन व्यवस्थेने हा उठाव मोडीस काढला आणि त्या कालखंडामध्ये 1858मध्ये राणीचा जाहीरनामा घोषित झाला आणि या राणीच्या जाहीरनाम्यानुसार ईस्ट इंडिया कंपनीची पूर्ण सत्ता ही राणीकडे हस्तांतरित झाली आणि यापुढे जाऊन तत्कालीन स्थितीमध्ये भारतामधल्या सामाजिक, आर्थिक या सुधारणा घडून याव्यात यासाठी म्हणून ब्रिटिश शासन व्यवस्थेने कार्य करायला सुरुवात केलं, कारण त्यांना आपली सत्ता टिकवून ठेवायची होती आणि तोच म्हणजे पाश्चिमात्य शिक्षण. आणि हेच पाश्चिमात्य शिक्षण भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी तत्कालीन जे काही व्यक्ती, तरुण जे शिक्षणाकडे प्रवाहात ओढले गेले आणि त्यामुळेच वैचारिक अधिष्ठान निर्माण होऊ शकलं. बाळ गंगाधर टिळक यांच्याबद्दल जर विचार करता टिळकांचं शिक्षण हे प्राथमिक आणि माध्यमिक पुणे येथे झाले आणि त्याच कालखंडामध्ये पुण्यामध्ये डेक्कन कॉलेज आणि या डेक्कन कॉलेजमध्ये सुद्धा त्यांचं शिक्षण झालं. आता लोकमान्य टिळकांचा जर विचार करता त्यांचे परममित्र आगरकर यांच्यामध्ये वैचारिक अधिष्ठान किंवा वैचारिक बैठक सुरू झाली आणि राजकीय सुधारणा किंवा सामाजिक सुधारणा या वेगवेगळ्या जरी असतील तरी प्रत्येकाची विचारसरणी वेगळी होती. त्या पद्धतीने राजकीय सुधारणा ही लोकमान्य टिळकांची विचारप्रणाली होती आणि सामाजिक सुधारणा ही आगरकरांची होती.
आणि त्यापुढे जाऊन 1 जानेवारी 1880 रोजी पुण्यामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी इंग्लिश स्कूलची सुरुवात केली आणि त्यासाठी म्हणून चिपळूणकरांची मदत घेतली. लोकमान्य टिळक यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि त्याचबरोबर 1881मध्ये केसरी आणि मराठा हे दोन वृत्तपत्र त्यांनी काढले आणि या वृत्तपत्राच्या माध्यमातून त्या काळची राजकीय, सामाजिक, आर्थिक परिस्थिती मांडण्याचं काम केलं. ब्रिटिश शासन व्यवस्थेविरुद्ध जी मोहीम किंवा ब्रिटिश शासन व्यवस्थेविरुद्ध एक आक्रमक भूमिका घेण्याचं काम केलं. टिळक आणि आगरकर हे दोन मित्र जरी असले त्यांच्यामध्ये वैचारिक मतभेद होते. टिळकांना अगोदर राजकीय सुधारणा किंवा राजकीय सत्ता मिळावी हा दृष्टिकोन होता, तर आगरकरांचं होतं तो म्हणजे सामाजिक सुधारणा. टिळकांच्या मतानुसार राजकीय पार्श्वभूमी निर्माण झाली तरच आपण सामाजिक सुधारणा करू शकतो. सामाजिक सुधारणा ही दीर्घकाळापासून आलेली आहे आणि ती टप्प्याटप्प्याने बदलत जाणारी आहे. पण राजकीय हेतू किंवा राजकीय सत्ता आपल्या हातात असेल तर सामाजिक सुधारणा करायला काही वेळ लागणार नाही. अशा परिस्थितीमध्ये या दोन मित्रामध्ये वैचारिक मतभेद होऊन तत्कालीन स्थितीमध्ये लोकमान्य टिळकांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटी या ठिकाणचा राजीनामा दिला आणि आपल्या जहाल विचारसरणी किंवा राजकीय हेतू साध्य करण्याचा किंवा राज्य जो ब्रिटिश शासन व्यवस्थेचं राज्य नष्ट करणे किंवा भारतीयांना स्वातंत्र्य मिळवून देणे या दृष्टिकोन पुढे ठेवला. लोकमान्य टिळक यांनी काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनामध्ये टिळकांचा सहभाग होता. जे पहिलं अधिवेशन 1885मध्ये अधिवेशन भरलं गेलं होतं, त्यामध्ये 72 प्रतिनिधी होते, त्यापैकी लोकमान्य टिळकसुद्धा होते. अन्य नेत्याप्रमाणे लोकमान्य टिळकसुद्धा ब्रिटिश शासन व्यवस्था आणि या ब्रिटिश शासन व्यवस्थेविरुद्ध एक संघटन असावं हा दृष्टिकोन ठेवून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सहभागी झाले होते. पण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये मवाळवादी नेते किंवा मवाळवाद्यांचं प्रभुत्व होतं. ही बाब लोकमान्य टिळकांना त्यानंतरच्या कालखंडामध्ये समजण्यास प्रारंभ झाला. लोकमान्य टिळकांच्या मते जे मवाळवादी नेते आहेत किंवा मवाळ विचारसरणी आहे, ही ब्रिटिश शासन व्यवस्था फक्त त्यांचा वापर करत आहे, त्यांचा हेतू किंवा भारतीय स्वातंत्र्यासाठी ते काहीच भूमिका घेत नाही, हे मांडण्याचं काम केलं. अशा परिस्थितीमध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी जनतेमध्ये एक उत्स्फूर्त वातावरण निर्माण व्हावं हा दृष्टिकोन पुढे ठेवून गणपती उत्सवाची सुरुवात केली आणि इसवी सन 1893मध्ये ज्या कालखंडामध्ये प्राचीन ग्रीकमधील ऑलिम्पिक आहे, जो क्रीडा महोत्सव म्हणून ओळखला जातो, अशा ठिकाणी सर्व लोक एकत्र जमायचे जे ग्रीसमधले. तशाच पद्धतीने भारतीय लोकांनासुद्धा एक अधिष्ठान निर्माण व्हावं म्हणून गणेश उत्सवाची सुरुवात केली. आणि या गणेश उत्सव म्हणजेच 1893ला गणेश चतुर्थीचा निमित्ताने त्या काळामध्ये पुण्यामध्ये 10 दिवस व्याख्यान, चर्चासत्र, त्याचबरोबर परिसंवादाचे आयोजन केले. त्याचबरोबर मनोरंजन असेल, प्रबोधन असेल, अशा कार्यक्रमामुळे अनेक लोक एकत्र जोडण्यास प्रारंभ झाला. गणेश चतुर्थीच्या माध्यमातून एकत्र आलेल्या जनसमुदायाला आपले हक्क, अधिकार, त्याचबरोबर ब्रिटिश शासन व्यवस्थेविरुद्ध जी भूमिका हे मांडण्यासाठी एक व्यासपीठ मिळालं. इंग्रजांनी याच गणेश उत्सवाची जी सुरुवात होती या उत्सवाला सुद्धा लोकमान्य टिळकांचा विरोध करण्यास प्रारंभ केला होता, पण जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत गेला आणि आज जो गणेश चतुर्थी म्हणून आपण ओळखली जाते ती लोकमान्य टिळकांच्या पुढाकाराने आज देशभर ती साजरी केली जाते. आणि हा दृष्टिकोन म्हणजे भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी एक पोषक वातावरण निर्माण करणारा राष्ट्रीय सण म्हणून पुढे येऊ लागला. त्याचबरोबर महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, त्या शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची जी संकल्पना आहे ही सामान्य जनमानसामध्ये पोहोचली पाहिजे आणि ब्रिटिश शासन व्यवस्थेविरुद्ध आक्रमक अशी भूमिका घेऊन भारतीय स्वातंत्र्य लढा हा प्रभावी बनवला पाहिजे या दृष्टिकोन ठेवून शिवजयंती उत्सव 1893मध्ये साजरी करण्यास सुरुवात केला. आणि शिवजयंती उत्सव साजरा केल्यानंतर त्या काळामध्ये हिंदू मुस्लिमामध्ये लोकमान्य टिळक हे द्वेषभावना निर्माण करत आहे असा गैरसमज निर्माण करण्याचं कामसुद्धा ब्रिटिश शासन व्यवस्थेने केलं होतं. पण जनतेचा पाठिंबा मिळत गेला आणि शिवजयंतीसुद्धा एक उत्साहाच्या वातावरणामध्ये महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली. आणि या बाबीचा जर विचार करता जहाल राजकारणाला किंवा जहाल विचारसरणीचा उदय म्हणजे लोकमान्य टिळकांचा 1907 ते 1920च्या कालखंडामध्ये जहाल विचारसरणी भारतभर पसरली. आता लोकमान्य टिळक यांच्याबद्दल जर विचार करत असताना लोकमान्य टिळकांच्या आयुष्यातील किंवा त्यांनी केलेल्या कार्य असेल किंवा त्यांच्या माध्यमातून जे कार्य झालं त्याबद्दलचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत.
1896मध्ये ज्या 1896च्या कालखंडामध्ये रँड आणि आयस्ट यांच्या दोन ब्रिटिश अधिकारी आहेत आणि त्यांची हत्या झाली होती. 1896मध्ये त्यांची हत्या झाली कारण हे दोन अधिकारी 1896मध्ये पडलेल्या जे काय प्लेगची महामारी आली होती, अशा महामारीच्या वेळेस सामान्य जनतेला औषधोपचार न देता त्यांना बेवारस सोडण्यात आलं, त्यांच्यावर औषधोपचार करण्यात येत नव्हते. त्याचबरोबर त्या कालखंडामध्ये जी ब्रिटिश शासन व्यवस्थेची भारतीयाबद्दलची अपमानास्पद वागणूक आहे, हा दृष्टिकोन पुढे ठेवून त्या काळच्या जे दामोदर व बाळकृष्ण या दोन चाफेकर बंधूंनी प्लेगच्या मोहिमेमध्ये सहभागी असणाऱ्या रँड आणि आयस्ट या दोन अधिकाऱ्याची हत्या घडवून आणली आणि ही हत्या म्हणजे त्या काळामध्ये एक उद्रेक होता आणि लोकमान्य टिळक यांचा संबंध या बाबीशी जोडला गेला आणि लोकमान्य टिळकांना जवळपास 18 महिने कारावासाची शिक्षा झाली. शिक्षा संपून आल्यानंतर भारतीय तरुण वर्गामध्ये लोकमान्य टिळकांच्या बद्दल एक भावना निर्माण झाली आणि ती भावना म्हणजे राष्ट्रवादाची भावना. आणि याच राष्ट्रवादी भावनेतून पुढे जहाल विचारसरणी एकत्र येऊ लागली आणि त्यातून जनसमुदाय हा वाढण्यास प्रारंभ झाला. ब्रिटिश शासन व्यवस्थेने 1905मध्ये जी बंगालची फाळणी केली होती आणि या बंगालच्या फाळणीमध्ये ज्या बंगालच्या फाळणीच्या माध्यमातून बंगाल प्रांताचे विभाजन केले गेले होते, त्यामुळे जो हिंदू आणि मुस्लिम हे दोन एकत्र असणारा बंगालचा प्रदेश विभागून आपल्या सोयीनुसार ब्रिटिश शासन व्यवस्था त्याचं विभाजन करत होतं. अशा वेळेस लोकमान्य टिळक आणि त्याचबरोबर बिपिनचंद्र पाल, सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी तत्कालीन स्थितीमध्ये बंगाल असेल, बंगालमध्ये ही सक्रिय मोहीम झाली होती आणि तीच मोहीम महाराष्ट्रापर्यंत पसरण्याचं कामसुद्धा वंगभंग चळवळीच्या माध्यमातून सुरू झालं आणि लोकमान्य टिळकांचा त्यांच्यामध्ये सक्रिय असा सहभाग होता. 16 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय दुखवटा पाळण्यात आला, कारण बंगालची फाळणी झाली होती. आणि ही चळवळ फक्त बंगालपुरते मर्यादित न राहता ती चळवळ सर्व देशभर पसरावी हा दृष्टिकोन लोकमान्य टिळकांनी ठेवला आणि लोकमान्य टिळकांनी वंगभंग विरोधी चळवळीला पाठिंबा दिला आणि महाराष्ट्रातही ही चळवळ उभी केली. यावरून लक्षात येतं की लोकमान्य टिळकांचे विचार फक्त एक महाराष्ट्रापुरते मर्यादित नव्हती, तर पूर्ण जो त्या काळचा प्रदेश किंवा ब्रिटिश शासन व्यवस्थेचा राजकीय सत्ता प्रस्थापित झाली होती त्या विरोधात होता.
लोकमान्य टिळकांनी स्वदेशी चळवळ आणि परकीय मालावर बहिष्कार या दोन बाबीला पुरस्कार केला होता. स्वदेशी म्हणजे स्वतःच्या देशातील जो उत्पन्न होणारा माल आहे तो वापरावा, त्यामुळे भारतातील उद्योगधंदे असतील, व्यापार असतील यांना प्रोत्साहन मिळेल आणि जी आर्थिक बाब भारतीय सदृढ बनतील ही एक दृष्टिकोन होता. ब्रिटिश शासन व्यवस्थेने त्या काळामध्ये जे भारतातला कच्चा माल घेऊन त्या इंग्लंडमध्ये घेऊन जायचे आणि त्यावर प्रक्रिया करून भारतामध्ये तो विकला जायचा आणि ते स्वस्त दरात विकायचे. त्यामुळे भारतातले छोटे मोठे लघु उद्योग, कुटीर उद्योग नष्ट झाले होते आणि हे उद्योग नष्ट झाल्यामुळे सामान्य जे काही व्यावसायिक उद्योगधंदे, कुटीर उद्योग नष्ट झाल्यामुळे त्यांना बेकारीला सामोरे जावं लागत होतं. भारतातली आर्थिक परिस्थिती डबघाईला आली होती आणि यासाठी म्हणून त्या काळामध्ये विदेशी मालावर बहिष्कार टाकायचा आणि स्वदेशीचा पुरस्कार करायचं ही नीती त्या काळामध्ये ज्या बाळ गंगाधर टिळकांच्या माध्यमातून राबवली गेली. पुढे वंदे मातरम चळवळ, जी वंदे मातरम चळवळ म्हणजे वंदे मातरम या गीतावर बंदी घालण्यात आली आणि अनेक ठिकाणी या गीतावर बंदी घातल्यानंतर सुद्धा त्याचा पुरस्कार करणे किंवा ब्रिटिश शासन व्यवस्था जे बंधनं घालतात त्याला मोडीस काढणे हा दृष्टिकोन ठेवून वंदे मातरम चळवळ करण्यात आली. आणि ब्रिटिशांच्या या वेगवेगळ्या ज्या बाबी होत्या त्यावर विरोध करत असतानाच जी बंगालची फाळणी, जो जनाक्रोश वाढला आणि बंगालची फाळणी शेवटी इसवी सन 1912मध्ये 12 मार्च 1912मध्ये बंगालची फाळणी रद्द करण्यात आली. यावरून लक्षात आलं की ब्रिटिश शासन व्यवस्था विरोध केलेल्या बाबीला केल्यानंतरच त्याला प्रत्युत्तर आहे ब्रिटिशांच्या बाबीला, ही लक्षात आल्यानंतर लोकमान्य टिळकांनी तत्कालीन स्थितीमध्ये वेगवेगळ्या भूमिका मांडण्यास प्रारंभ केला. आता लोकमान्य टिळकांच्या काँग्रेसच्या व्यासपीठावरील झालेला प्रवेश. सर्वप्रथम लोकमान्य टिळक ज्या 1905च्या बनारस येथील अधिवेशनामध्ये ज्या ठिकाणी गोपाळकृष्ण गोखले अध्यक्षपदावर होते आणि त्यावेळेस वंगभंग विरोधी आंदोलन याला पाठिंबा द्यावा असा दृष्टिकोन त्यांनी बाळगला. त्यामध्ये प्रभावी मत मांडणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, बिपिनचंद्र पाल आणि लाल बहादूर शास्त्री, सॉरी लाला लजपतराय. आणि याच दृष्टिकोनातून पुढे जहाल आणि मवाळ याच्यामध्ये मतभेद व्हायला लागले. मवाळांची जी भूमिका होती ती भूमिका म्हणजे तत्कालीन स्थितीमध्ये ब्रिटिश ज्या काही कायदे व्यवस्था त्याचबरोबर ज्या सुधारणा करत आहेत या जहालवादी विचारामुळे त्या सुधारणा थांबल्या जातील हा दृष्टिकोन त्यांचा होता. पण ब्रिटिश शासन व्यवस्थेविरुद्ध आक्रमक भूमिका घेतली तर आपल्याला स्वतंत्र जे काय आपलं स्वराज्य मिळेल आणि या स्वराज्य मिळाल्यानंतर आपल्याला आपण इच्छित असे ध्येय आपण साध्य करू शकतो असा दृष्टिकोन लोकमान्य टिळकांचा होता. अखिल भारतीय जे कोलकाता येथे अधिवेशन 1906मध्ये झालं, या अधिवेशनामध्ये जे काही स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण या बाबीला प्रोत्साहन द्यावं या दृष्टिकोनातून मत मांडलं गेलं आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी त्या दृष्टिकोनातून कार्य करायला सुद्धा सुरुवात केलं. 1907चं जे ऐतिहासिक सुरत येथील अधिवेशन हे महत्त्वपूर्ण मानलं जातं आणि या अधिवेशनाचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे 1907चं अधिवेशन वस्तुतः नागपूर मुक्कामी होणार होतं, म्हणजे नागपूर या ठिकाणी होणार होतं. पण नागपूर हे म्हणजे नागपूर महाराष्ट्रातील जे मुंबई प्रांत महाराष्ट्र लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा बालेकिल्ला आणि या ठिकाणी जर अधिवेशन घेतलं गेलं तर प्रभुत्व जहालांचं निर्माण होईल हा दृष्टिकोन ठेवून मवाळवाद्यांनी हे अधिवेशन सुरत येथे भरवलं. आणि सुरत येथे अधिवेशनासाठी अध्यक्षपदावर कोण निवडलं जावं यासाठी म्हणून तत्कालीन स्थितीमध्ये लाला लजपतराय यांची निवड केली जावी ही जहालांची विचारप्रणाली होती किंवा विचार होते. तर मवाळाने त्या कालखंडामध्ये ती विचारसरणी म्हणजे तो दृष्टिकोन बाजूला ठेवला आणि त्याच कालखंडामध्ये रासबिहारी बोस यांना अध्यक्षपदावर निवडलं. सुरत येथील अधिवेशनामध्ये वैचारिक मतभेद झाले आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये फूट पडली गेली आणि जहाल आणि मवाळ असा वेगळा गट पडला गेला. ब्रिटिश शासन व्यवस्थेची जी दडपशाही होती त्या दडपशाहीवर तत्कालीन स्थितीमध्ये लोकमान्य टिळक हे प्रभुत्वाने किंवा प्रखरपणे मत मांडणारा नेता म्हणून सर्व भारतभर प्रसिद्ध झाले होते. लोकमान्य टिळक आणि त्या कालखंडामध्ये होमरूल चळवळ. लोकमान्य टिळकांना 1908 ते 1914च्या कालखंडामध्ये 6 वर्ष मंडालेच्या तुरुंगामध्ये तुरुंगवास झाला. आणि हेच या बाबीचं कारण म्हणजे तत्कालीन स्थितीमध्ये लोकमान्य टिळकांनी आपल्या ज्या अग्रलेखातून देशाचं दुर्दैव, हे उपाय टिकाऊ नाहीत अशा प्रकारच्या मथळ्यानिशी किंवा असा मजकूर छापून काढला, वृत्तपत्रातून मत मांडायला सुरुवात केली. आणि हा विचार म्हणजे देशद्रोहाचा आहे. हा दृष्टिकोन ब्रिटिश शासन व्यवस्थेने पुढे ठेवला आणि त्यावरच लोकमान्य टिळकांना मंडालेच्या तुरुंगामध्ये जवळपास 6 वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा झाली. यावरून ब्रिटिश शासन व्यवस्था एका जहालवादी नेत्यांना दडपण्याची मोहीम आखत होतं. पुढे 1914मध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची सुटका झाल्यानंतर ते पुन्हा राजकारणामध्ये सक्रिय झाले. त्यामध्ये म्हणजे होम रूल लीग जी आयर्लंडमधून सुरुवात झालेली आयरिश महिला ॲनी बेझंटच्या माध्यमातून भारतामध्ये एक वातावरण निर्माण झालं होतं. आणि या होम रूल लीगच्या माध्यमातून 28 एप्रिल 1916मध्ये बेळगाव येथे होम रूल लीगची स्थापना करण्यात आली. आणि या होम रूल लीगच्या माध्यमातून अनेक भागातील लोक जोडले गेले. शेवटी या होम रूल लीगच्या माध्यमातून अनेक विचार पुढे यायला लागले. 1916मध्ये लखनौ येथे अधिवेशन भरलं गेलं आणि या अधिवेशनामध्ये जहाल आणि मवाळ, त्याचबरोबर जे मुस्लिम आहेत, मुस्लिम लीग हे एकत्र आले आणि लखनौ करार म्हणजे ऐक्याचा करार म्हणून ओळखला जातो. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी तत्कालीन स्थितीमध्ये जहालवादी विचारसरणीच्या माध्यमातून ब्रिटिशांना सडेतोड उत्तर देण्याचं काम केलं. लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, म्हणजे स्वराज्य हे आमचं जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते मिळवणारच असा दृष्टिकोन ठेवणारा नेता, ज्यांनी तत्कालीन स्थितीमध्ये वृत्तपत्राच्या माध्यमातून वैचारिक अधिष्ठान निर्माण करून शिवजयंती, गणेशोत्सव, होमरूल लीग अशा माध्यमातून कार्य करण्यास कार्य केलेलं होतं. अशा या लोकमान्य टिळकांचा 27 नोव्हेंबर 1900 लोकमान्य टिळक जेव्हा 27 नोव्हेंबर 1919ला जे इंग्लंडमधून भारतामध्ये परत आले, त्यावेळेस म्हणजे 1 ऑगस्ट 1920 या दिवशी लोकमान्य टिळकांचा मृत्यू झाला. 1907 ते 1920 हा कालखंड म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जहालवादी विचारप्रणालीचा कालखंड म्हणून ओळखला जातो. आणि लोकमान्य टिळकांनी केलेलं कार्य म्हणजेच जहालवादी विचारप्रणाली आणि त्याच विचारप्रणालीच्या माध्यमातून भारतीय स्वातंत्र्य लढा आणि स्वातंत्र्याचं एक व्यासपीठ निर्माण करण्याचं काम लोकमान्य टिळकांनी केलं. म्हणून 1907 ते 1920 हा लोकमान्य बाळ गंगाधर टिळक म्हणजे टिळकांचं युग म्हणून त्याला ओळखलं जातं. आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपण लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जीवनावर आधारित त्यांचे कार्यकर्तृत्व कशा पद्धतीने होतं याबद्दलची माहिती आपण पाहिलेली आहोत.